वसमत येथील लाल बहादूर शास्त्री विद्यालयामध्ये 2 दिवसीय झंकार वार्षिक स्नेह संमेलन थाटामाटामध्ये साजरं करण्यात आलं. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून माता सरस्वती आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्री संदीप चव्हाण यांनी केलं. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. बालकलाकारांनी विविध मराठी, हिंदी गाण्याच्या तालावर ठेका धरत प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. पालक आणि नागरिकांनी या बालकलाकारांच्या कलागुणांचं कौतुक करून भरभरून दाद दिली. या सांस्कृतिक कार्यक्रमास तबलावादक दीपक पांचाळ, हार्मोनियम श्रीयुत गंगाधर खैरे यांनी संगीताची साथ दिली. या प्रसंगी डॉक्टर पडोळे, डॉक्टर नलगे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आदींनी पुढाकार घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवराज कदम यांनी केलं. ज्ञानेश्वर नरवाडे, पंकज मुरकीकर चौधरी, तर आभार श्रीयुत मोतीराम कोरडे, श्रीमती श्यामा गरुडकर यांनी मानलं.
राहुल शिरपूरकर. माझी मुलगी तर क्लास थर्ड ए इंग्लिश मिडियममध्ये आहे आणि यावर्षीच्या कार्यक्रमामध्ये हा जो कालचा कार्यक्रम झाला, अतिशय सुंदर कार्यक्रम झाला. चव्हाण सरांचं आणि इथल्या पूर्ण स्टाफचं जे आहे त्यांचं अतिशय सुंदर या ठिकाणी एकरूपता जाणून येते मुलांच्या विकासासाठी आणि एकंदरीत शाळेच्या विकासासाठी आणि आपल्या तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी ही शाळा अतिशय सुंदर मुलांना ग्रोमध्ये आणत असते. कालच्या कार्यक्रमामध्ये विशेष जाणवलं की त्यांचं नियोजन अतिशय सुंदर शिस्तबद्ध होतं. जसं हे शिस्तबद्ध होतं तसंच त्याचप्रमाणे मुलांच्याही विकासामध्ये त्यांनी बहुअंगी विकास होईल याकडे जास्त लक्ष दिलेलं आहे. फ्युचर कास्टिंगमध्ये शाळेचं भविष्य आणि आपल्या तालुक्यातल्या मुलांचं भविष्य हे नक्कीच चांगलं असेल. पुढच्या कार्यक्रमासाठी मी शाळेला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी सचिन मधुकर लाटकर, लाल बहादूर शास्त्री विद्यालयात प्राचार्य या पदावर कार्यरत आहे. आपणा सर्वांना माहीत आहे, आपली शाळा शैक्षणिक गुणवत्तेमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्यांमध्ये कलागुणांना वाव मिळण्यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन आपण करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय एकोपा, बंधुत्व, राष्ट्रप्रेम उत्पन्न करण्याचा हा छोटासा प्रयत्न केला आहे. नक्कीच याचा भावी आयुष्यात विद्यार्थ्यांना लाभ होईल. धन्यवाद.
Hello everyone, myself Pramod Dombe, working as a principal at Lal Bahadur Shastri Vidyalaya Vasmat. Our school is known as LBS in Hingoli district. Every year we conduct different activities for the students to help them grow in different aspects of learning. This year too, we had conducted an annual function in our school and named it as Jhankar on the 29th April and 1st of May. As the president of our school, Mr. Sandeep Chauhan sir always wishes to do something great for the parents and their children. Participation in annual function offers a multitude of benefits to children as significant milestone in the academic calendar. They provide unique platforms for students to exhibit their talents and creativity. Far beyond mere events, these occasions are powerful pedagogical tools where learning extends beyond the classroom and contributes significantly to the growth of child's holistic development.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.